नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव म्हसावद आवक आली एकवीस क्विंटल, कमाल दर तीन हजार तीनशे चाळीस रुपये, किमान दर तीन हजार तीनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे दोन हजार चौपन्न क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली आठशे क्विंटल, कमाल दर चार हजार चारशे वीस रुपये, किमान दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर आवक आली पाचशे पाच क्विंटल, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, किमान दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली चारशे पन्नास क्विंटल, कमाल दर चार हजार चारशे तीस.